दादा विना अन्य, दादा विना अन्य. प्रथमतःच मी दादांना वंदन करते. राष्ट्रमाता जिजाऊ, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, संत शिरोमणी संत तुकाराम महाराज, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तर खरा तो एकच धर्म जगाला प्रेम अर्पावे या न्यायनीतीचे थोर उपासक म्हणजे आपले नारायणदादा काळदाते. कोई दीपक दूसरे दीपक को तभी प्रज्वलित कर सकता है, कोई दीपक दूसरे दीपक को तभी प्रज्वलित कर सकता है जब वह स्वयं प्रज्वलित होता है, स्वयं प्रज्वलित होता है. अशाच एका दीपस्तंभाला म्हणजेच माझ्या दादांना वंदन करून मी स्वच्छता जनांच्या घरी तेथे लक्ष्मी वास करी या विषयावर मी माझे मनोगत व्यक्त करणार आहे. परवा रविवारी उगीच उंजा म्हणून मी टीव्ही पाहायला बसले तर बापरे, किती जाहिराती, एवढ्या जाहिरात एवढ्या जाहिराती की आपण पाहायला बसलेलो पण तिथं बाजूलाच राहिला, पण मध्ये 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 नुसत्या जाहिरातीच येत होत्या. एवढ्या जाहिराती पाहून मी तर वैतागूनच गेले. मला वाटलं की बंदच करावं आता टीव्ही, बंदच करावं आता टीव्ही. पण टीव्ही बंद करताच माझ्या लक्षात आलं की या सर्व जाहिराती स्वच्छतेबाबत आहेत. ह्या कोणत्या जाहिराती होत्या? डेटॉलच्या. खाने से पहले सदा हाथ धोना कभी भी ना भूलेंगे हो, जमाने सिखाया ओ सबको सिखाया, डेटॉल डेटॉल हो. अशा लक्स, लायबॉय अनेक जाहिराती होत्या. या जाहिरातीमधून लोकजागृती तर केलेली दिसतेच आपल्याला, पण आपल्याला व समाजाला दोन्हीलाही शरीर स्वच्छतेसोबत परिसर स्वच्छताही महत्वाची आहे. नाहीतर असं व्हायला नको की मोठं घर बांधलं आणि आजूबाजूचा परिसर इतका घाणेरडा, इतका घाणेरडा की तो खूपच घाणेरडा, पण घर इतकं सुंदर की एखादा नवीन माणूस आला की त्याला किती वेळ पाहत पाहत बसेल. पण ज्या घराचा परिसर घाणेरडा आहे त्या घराची कसली स्वच्छता बरे? तेथेच नाल्या गटारे तुंबून थांबलेले, मच्छर झाले मच्छर झालेले, पण खिडकी उघडली की मच्छरमध्ये येणार, चावणार, डेंग्यू मलेरिया होणार. मग नंतर पाहुणेही बघायला येणार, त्या पाहुण्याचीही फजिती होणार. ती पाहुण्यांची फजिती का बरं होणार? तर ती आपल्यामुळे. त्या पाहुण्यांची फजिती का बरं होणार? ते आपल्यामुळे, कारण आपण जर परिसर स्वच्छ ठेवला असता तर मच्छर झाले नसते, मच्छर चावले नसते तर डेंग्यू मलेरिया झाला नसता, आणि दुखणं आलं नसतं तर पाहुणे पाहुणेही आले नसते. मग त्या पाव पाहुण्यां पाहुण्यांची ही फजिती होते. मग अशा घरामध्ये कोणते परिवार सुखी राहू शकेल बरं? कोणतेच नाही, कारण त्याचे स्वच्छता नावाचा कोणता प्रकारच नाहीये. जेथे स्वच्छता आहे तेथे आपले जीवन आहे. आपल्याला जीवन पाहिजे तर स्वच्छता ही तर करावीच लागेल. म्हणून म्हणते, घाणीच्या साम्राज्याचा आम्ही नित्य करू धिक्कार, घाणीच्या साम्राज्याचा आम्ही नित्य करू धिक्कार, आणि स्वप्न कालचे स्वच्छतेचे आज करू साकार, आज करू साकार. आम्ही दादांच्या जयंतीनिमित्त दादांच्या जीवन कार्य याच्यावर तर भाषण पाठ करून ठेवलेच होते, पण आम्हाला अचानकच स्वच्छता जयांच्या घरी त्याचे लक्ष्मी वास करी हा विषय भेटला. हा विषय पाहून तर आम्ही हबकूनच गेलो, कारण आता एवढे भाषण कसे पाठ होणार, कुठून मिळणार भाषण? हे या, यावर आमच्या वर्गामध्ये चर्चा सुरू झाली. मग कोणीतरी म्हणाले मी, मी तर स्टेजवर जाऊन झाडूनच काढणार, तर, तर कोणीतरी म्हणाले की मी तर स्टेजवर जाऊन दातच घासणार. मग त्या मुलाचा बोलण्याचा एक विनोद तर झालाच झाला. आपण आपल्याला दातांची स्वच्छता हा विषय भेटला. आपण नेहमीच म्हणतोच ना, दातांची ज्यांचे दात साफ असतात किंवा स्वच्छ असतात त्यांचे पोट किंवा